नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज गणेश चतुर्थीनिमित्त बाप्पाचे खूप छान असे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काशीतला गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या अंघोळीला केसराची वडी, गणपतीच्या अंघोळीला केसराची वडी, गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी, गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी. काशीतला गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला केशरी गांबा, गणपतीच्या प्रसादाला केशरी गांबा, गणपतीच्या भोवताली नाचती या रंभा, गणपतीच्या भोवताली नाचती या रंभा. काशीतला गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला मोदकाचे ताट, गणपतीच्या प्रसादाला मोदकाचे ताट, गणपतीच्या भोवताली समया ह्या दाट, गणपतीच्या भोवताली समया ह्या दाट. काशीतला गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा.